आहे इथं आहे. ते ब- शिकारीला जाताना माननीय अध्यक्ष केदार साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज माझे बंधू माननीय बापूसाहेब ठोकळे यांचा वाढदिवस आहे आणि अरविंद केदार बापूसाहेबांची जोडी तालुक्याला तर जिल्ह्याला माहित आहे. अगदी निरपेक्ष आणि कोणताही स्वार्थ न ठेवता, आज काल मी पेपरला वाचताना बघितलं, आंदोलन म्हणले की बापूसाहेब, पण आज बरेच आंदोलन करते जे मॅनेज होतात किंवा स्वतःच्या स्वार्थापायी आंदोलन करते, पेड आंदोलक आहेत. पण तसं बघायला गेलं तर बापू असेल किंवा मी असेल किंवा आणखी काही मंडळी असतील की यांचं आंदोलन हे सत्याग्रहासाठी असतं आणि ते जनतेच्या हितासाठी असतं. त्याच्यासाठी वेगळा कोणताही स्वार्थ नसतो किंवा त्यासाठी वेगळी किंवा पडद्याच्या आडची कोणतीही चर्चा नसते. आणि म्हणूनच आज पन्नासावा वाढदिवस असेल बापू, किती आहे पन्नासावा वाढदिवसाला सुद्धा अगदी हसतमुख आणि सुस्थितीत जात असताना आज आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की बऱ्याच जणांना इथं माहित, सचिनला सुद्धा माहित नव्हतं की आम्ही मागच्या दोन वर्षापूर्वी असा संकल्प केला की आज एवढा मोठा कार्यकर्ता या बहुजन समाजात काम करत असताना, प्रत्येकाच्या नड अडचणीला जात असताना, मोठमोठ्यांच्या ओळखी असताना सुद्धा कधी कोणाकडून एका रुपयाची अपेक्षा न करणारा हा कार्यकर्ता आजही आपल्या स्वतःच्या घरापासून वंचित आहे किंवा जागा नाही त्या ठिकाणी. तर आम्ही ठरवलं गेल्या दोन वर्षापूर्वी की बापूला घर बांधून द्यायचं आणि चांगलं बाराशे तेराशे स्क्वेअर फुटाचं काम, हे झाड काय किरकोळ आहे, तेराशे फुटाचं स्क्वेअर फुटाचं आरसीसी बांधकाम स्लॅब आता ह्या आठवड्यात होतोय. एवढं चांगलं काम एक मराठा समाजातला कार्यकर्ता, एक बहुजन समाजातला किंवा मागासवर्गीय समाजातल्या कार्यकर्त्यासाठी करू शकतो आणि हे नातं आम्ही जपलंय आणि म्हणून बापू मला भावापेक्षा जवळचा आहे आणि तो कायम राहील. एवढीच बापूला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपलं आपल्या मनोगतातून एक बहुजनाच्या नेत्यावरती चांगल्या प्रकारे आपण कसा प्रेम व्यक्त करू शकतोय किंवा प्रेम टिकू शकतोय आपल्या शब्दातून आम्हाला संबोधित करत असताना तुमचं धन्यवाद केदार साहेब. मी सचिनजींना आपल्या मनोगत व्यक्त करण्यासाठी एक दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं बापू साहेबांना शुभेच्छा.
आदरणीय बापूसाहेब नाना, कसं आहे, पत्रकार म्हणल्यावर लिहायला जमत, बोलायला थोडंसं कमी जमत. बापूंवर आम्ही लिहिताना कधी आमची लेखणी अशी कधी मागं सरली नाही, एकदम तीव्र भाषा असायची. असा एकमेव निष्ठेचा माणूस होता. आम्ही आज पण नाव घेतो की बापूसाहेब ठोकळे म्हणजे एक म्हणजे कारी तलवार आहे जी कधी कुठं असं कमी पडत नाही. एखाद्यावर अन्याय झाला, कुठलाही माणूस असू द्या, कुठल्याही समाजाचा असू द्या, कुठलाही कसलाही प्रश्न असू द्या, आधी त्याची माहिती घेणार आणि मग त्यात उडी मारणार. मारणार म्हणजे मारणार, त्याला कधीही असल्या म्हणजे अपेक्षाच नाही. अपेक्षा नसणारा माणूस म्हणजे बापूसाहेब. आणि त्यात ती बापूसाहेबांच्या समाजकार्याच्या प्रयत्नाला जोडी ह्या विजय विरोधी जोडी आहे ही, ही न फुटणारी आहे. ही विधानसभेची फुटलेली असते, ही त्यात अपेक्षा असते त्या, पण ह्यांच्यात अपेक्षा नाही, त्यामुळे ही जोडी कायम राहील आणि ही राहावी अशी अपेक्षा आमची आहे. आता ही प्रार्थना आम्ही ईश्वराकडे करतो. हे जी म्हणले ना की आम्ही भावा नातं ठेवलंय, पण दोघांनी मिळून नातं ठेवल्यामुळे ही टिकून राहिलं. कसं असतं, एक बाजून धरून कधी टिकत नसतं, तर दोघांनी मिळून एकमेकांना साथ दिली आणि दोघांच्या बी अपेक्षा एकच आहे की समाजकार्य घडावं. मला वाटतं की मी ह्या क्षेत्रात, पत्रकारिता क्षेत्रात आल्यापासून बघतोय आम्ही की चळवळीची दोनच माणसं आहेत की त्या माणसाचं लिहिताना आम्ही कधीही विचार नाही केला.
येताय का
एक अरविंद भाऊ केदार आणि एक बापूसाहेब ठोकळे. कधीही विचार नाही केला, कधीही बाहेरनं चौकशी सुद्धा केली नाही की बाबा ही मुद्दा खरा आहे का, ह्या माणसांनी सांगायचं आणि आम्ही लिहायचं.
हॅलो. प्रवीणनं नाही फोन उचलला, कुठे गेला कोणास ठाऊक.
पण एवढं झालं की न्याय मिळेपर्यंत ही माणूस तडीस मुद्दा उपस्थित करून पुढे घेऊन जाणार आहे, किंवा प्रसंगी तिथं आंदोलन करायची वेळ आली तर आंदोलनही करणार, आणि ती पण असं छोटं मोठं नाही, एकदम तडकीफड आंदोलन करून न्याय मिळवून देणारी ही दोन माणसं आहेत.
हां, हार आणलाय. बर, या मग या. तुम्ही येताय ना?
त्यामुळं आज मला बी वाढदिवसाला शुभेच्छा देताना असा आनंद झाला की आज कोणतरी माझा माणूस कोणतरी असा पुढं आला आणि त्यांच्या आज इच्छा दोघांनी मिळून अशी पण एक मैत्रीचं नातं ठेवतो, ह्याचा बी एक आदर्श मला माझ्या डोळ्यासमोर निर्माण झाला की असं पण एक मैत्रीचं नातं असतं जी भावाच्या नात्याच्या पलीकडे असतं आणि जे सगळ्यात मोठं असतं. म्हणलं नाही का की जिथं आपली साथ सोडतात तिथं मित्र उप असं मित्ररूपी देव म्हणून एक माणूस उपस्थित राहतो, तसं ती आज एक नातं बघायला मिळालं. आणि आजचा वाढदिवस म्हणजे कायम अवस्मरणीय राहील की ह्या वाढदिवसाला मला एक आनंदाची बातमी अशी दिली की असं नातं पण ठेवू शकतो आपण. त्यामुळे बापूसाहेबांना अजून एकदा शुभेच्छा. बापूसाहेब, आम्ही तुमच्या सोबत निश्चितपणे उभा आहे. तुम्ही अर्ध्या रात्रीचा आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत नक्की आहे. ह्याच आमच्या शुभेच्छा आहेत. त्या बापूसाहेबांनी पुढे जावं, आम्ही त्यांच्या मागे सोबत राहू, ह्याच आमच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकमैदानी तोफ आमचे मार्गदर्शक बापूसाहेब ठोकळे यांना वाढदिवसाच्या आजनाळे ग्रामपंचायत व आजनाळे पंडित परिवाराच्या वतीनं त्यांना पुढील आयुष्य सुखा समाधानात समृद्धीने जावो अशी मी प्रार्थना करतो. बापूसाहेबांचं कार्य महान मोठं आहे. यांना माझ्या मुखातून काही सांगण्याची गरज नाही, अरविंद भाऊनी सांगितलेलंच आहे. खरंच अरविंद भाऊ, तुम्ही एक बापूसाहेबसाठी एक गिफ्ट दिली बहुजन समाजासाठी.
एक मनात ठेवण्यासारखी नाही आणि सगळ्यांना सांगण्यासारखी तुम्ही गोष्ट करून दिलेली आहे. खरंच तुमचं आमच्या आखिल भारतीय होलार समाज संघटने वतीनं तुमचं खूप खूप अभिनंदन. खरंच अहो दहा रुपये द्यायचं म्हणून तर माग माणूस बघत असतंय, कारण परंतु तुम्ही आठशे नऊशे स्क्वेअर फूट घर बांधायला वाळू काय आता वाळू मिळणार लोकांना. खरंच बापूसाहेबांसाठी तुम्ही ती गिफ्ट दिल्याबद्दल माझ्या मनात अगदी आनंद निर्माण झालाय. खरं खरंच तुमचं खूप खूप अभिनंदन. तसंच भुसे साहेबांचंही सगळेच पत्रकार मंडळी, समाज संघटनेचे सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. बापूसाहेब ठोकळे यांच्या वाढदिवसाला आल्याबद्दल गेजगे सर हे आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांचे खूप खूप अभिनंदन. तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्हाला काही वाढदिवस माहीत नव्हता खरंच बापूसाहेबांचा. काल नुसतं स्टेटस बघलं, काल झाला असं वाटत होतं, बरं आज वाढदिवस आहे. खरंच तुम्ही जे रोजी रोडी आहो, तुम्ही जात पात न बघता येणारा माणूस कसा आहे, तेव्हा कोणतं अडचण येते हे बघून तर काम केलं तर तुमची जे नाव महाराष्ट्रात तुमचे नाव प्रसिद्ध होईल असं मला वाटतंय. खरंच तुमच्या एकदा मनापासून परत एकदा मी खूप खूप अभिनंदन करतो आणि तुम्ही
माननीय बापूसाहेब ठोकळे यांनी आपलं विचार व्यक्त करावे.
आज खरं तर पंचवीस जून आहे आणि भाऊचा तसा एक जूनला वाढदिवस असतोय. आमच्या तशा तारखा या जून मधल्या आहेत अशा, आणि ठीक आहे, असे वाढदिवस हा विषय नाही, परंतु आज खरं तर या ठिकाणी सामाजिक विचारधारेच्या चळवळीत काम करत असताना बहुजन या ठिकाणी म्हणून एक बहुजनांचा मित्र, बहुजनाचा सहकारी, बहुजन या ठिकाणी जी आपण सर्वांनी दिलेली जी उपाधी आहे, अशा या ठिकाणी असणाऱ्या सर्व समावेशक सर्व जाती धर्मांच्या या ठिकाणी लोकांच्या बरोबर आज खरं तर या ठिकाणी सामाजिक जाण भान बांधिलकी पत्करून ज्या वेळेला या ठिकाणी काम करत असताना जो आनंद मिळतो आहे तो आनंद खरं तर एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा जो आनंद आहे, ज्याची या ठिकाणी ही जी पावती आहे. आज खरं तर मराठा समाजाचा एवढ्या मोठ्या ताकदीचा माणूस माझ्या या ठिकाणी उजव्या बाजूला बसलेला आहे. आज ओबीसी समाजाचा या ठिकाणी एवढ्याच ताकदीचा माणूस माझ्या डाव्या बाजूला बसलेला आहे. पुढं अल्पसंख्याक आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं मुस्लिम बांधव या ठिकाणी आहेत, आपण बौद्ध बांधव आहोत, होलार बांधव आहोत. म्हणजे ह्या सगळ्यांची जी या ठिकाणी जी नाळ आहे ती बहुजनांची नाळ आहे आणि त्या बहुजन असणाऱ्या विचारधारेच्या या ठिकाणी चळवळीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आपण माना मानानं, सन्मानानं, स्वाभिमानानं समाज जीवनामध्ये या ठिकाणी उभा करण्याचं जे काम केलेलं आहे ही सगळी ताकद तुमची आहे. बापू ठोकळे एक निमित्त आहे, पण ही ताकद आपल्या सगळ्या बहुजन समाजाच्या आणि बहुजन बांधवांची आहे आणि म्हणून बापू ठोकळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम करताना दिसतो आहे. अशा पद्धतीच्या या ठिकाणी बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीमाई असतील, माता भीमाई असेल, अशा समतावादी विचारधारेच्या अनुषंगाने या ठिकाणी तळातला पिचलेला रुचलेला या ठिकाणी जो दारिद्र्यात या ठिकाणी खऱ्या अर्थानं जीवन जगतो आहे आणि अशा पद्धतीच्या विचारधारेनं ज्या वेळेला आपलं मन हेलावतं, मन हालतं, अशा या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाऊ आणि आम्ही बऱ्याच वेळेला या ठिकाणी अशा असणाऱ्या लोकांच्या पर्यंत, ज्याच्यापर्यंत कोण जात नाही, कोण पोचत नाही, त्याला कोण विचारत नाही, अशांचं या ठिकाणी आपलं आपण काहीतरी देणं लागतोय. आणि मग अशांच्या बरोबर या ठिकाणी जाऊन खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी ज्या वेळेला आपण काम करतो त्यावेळेला जो आनंद असतो तो एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा आनंद असतोय. आणि हे गेले अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी आज तुम्ही जे विरुची जी जोडी म्हटला की आम्ही जात पात धर्मभेद ह्याच्याही पलीकडे जाऊन आज या ठिकाणी भाऊच्या या ठिकाणी असणाऱ्या चुलीवर काय शिजतंय आणि बापू ठोकळेच्या चुलीवर काय शिजतंय हे इथपर्यंत या ठिकाणी असणारं जे आमचं नातं आहे ते या ठिकाणी सख्यापेक्षा सुद्धा या ठिकाणी विचाराचं नातं जोडून आज आम्ही खऱ्या अर्थानं तशा पद्धतीने एकत्रित आलेलो आहोत. आणि हे सगळं करत असताना आज गेली पन्नास वर्षाच्या काळामध्ये हे सगळं होत असताना ज्याच्यासाठी आता भाऊनी सांगितलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गावठाणामध्ये एक इंच जागा नव्हती किंवा नाही, पण आता जरी गेला तरी पण नाही. आज अशा पद्धतीने या ठिकाणी हे सगळं स्ट्रक्चर उभा राहत असताना किंवा होत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पन्नास वर्षात तरी या ठिकाणी निवारा मिळावा म्हणून ज्याची खरं ज्याची भावना होती आणि खऱ्या अर्थाने ज्याच्यासाठी या ठिकाणी खरं प्रयत्न करून ते चालू केले, ज्याच्यामध्ये आज खरं तर या ठिकाणी सर्व समावेशक असणाऱ्या सर्व जे माझ्यावरती प्रेम करणारे म्हणजे आमच्या डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन असेल, अस्तित्व सामाजिक संस्था असेल किंवा या ठिकाणी माझे या ठिकाणी अधिकारी मित्र असतील, सर्व समावेशक सर्व जाती धर्मातील या ठिकाणी सगळी मंडळी असतील आणि अशांसाठी या ठिकाणी ज्याचा शब्द प्रमाण ठरला आणि ज्यांनी या ठिकाणी माझ्या परस्पर काही लोकांना सुद्धा शब्द टाकले त्या त्या माणसाने सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं बापूला मदत म्हटल्यानंतर या ठिकाणी नाही म्हटले नाहीत. आणि म्हणून अरविंद भाऊ जी की ज्यांनी माझा भाऊ म्हणून ज्यांनी मला अंतःकरणातून या ठिकाणी जे त्यांनी संबोध संबोधलं ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी सख्या भावापेक्षा सुद्धा ज्यांचं या ठिकाणी खरंच प्रेम राहतं अशा पद्धतीच्या विचाराचं नातं आज खऱ्या अर्थानं आम्ही तशा पद्धतीने ते जुळवलेलं आहे, जोडलेलं आहे. जिने अनेक करून आता सचिन म्हणले की मला लिहिता येतं पण बोलता पण अतिशय छान आमचा सचिन बोलला, सचिन दादा अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आज त्यांनी आमच्यासारख्याला या ठिकाणी आमचं निरीक्षण करत असताना आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी काम करतो किंवा काम करत असताना आमच्याकडून पण माणूस आहे, चुका होत असतायत का, पण ह्या चुका या ठिकाणी होत असताना सुद्धा या ठिकाणी त्याच्याही पुढे जाऊन अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तेवढ्या धारदार पद्धतीनं आणि महाराष्ट्राच्या पटलावरती या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो वंचिताचा आवाज आहे तो आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचं पवित्र आणि पुण्यकर्म या ठिकाणी आज या ठिकाणी सचिनजी असतील, आमचे अमितभाई असतील, अगदी ज्यांनी या ठिकाणी माझ्याबरोबर आज इथं आमचा नंदुभाऊ असेल की ज्यांनी हे सुद्धा अंग त्यांनी सुद्धा घेतलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज एवढ्या मोठ्या ताकदीनं पुढे आणण्याचा आज त्यांनी प्रयत्न केला. आज आमचे प्रशांत भाऊ इथं आलेले आहेत, मधुकररावजी आहेत, परमेश्वरराव आहेत, आज शिवाजीराव या ठिकाणी गेजगे जे की सेवानिवृत्त झाल्यानंतर माणूस या ठिकाणी खरं तर भाऊ कौटुंब कुटुंबात या ठिकाणी मग्न होतो आणि मला काय त्याचं देणं घेणं नाही, मला काय त्याचे, पण एक सामाजिक बांधिलकी पत्करून आज ह्या वयात सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तालुक्याची धुरा सांभाळणं अतिशय चांगल्या पद्धतीने तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतात. आमचा दीपक आहे, नूर या ठिकाणी आलेला आहे, आमचा या ठिकाणी रणजित जावीर आहे, ही सगळी मंडळी आमचे या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा रघु, हे सगळे आज एकत्रित येऊन आज हा आपण या ठिकाणी छोटा खाणी नाही परंतु हा अतिशय हा मोठा कार्यक्रम आहे. आयुष्यातल्या या ठिकाणी सर्व समावेशक असणाऱ्या सर्व बहुजन बांधवांनी एकत्रित येऊन हा या ठिकाणी आपण कार्यक्रम या ठिकाणी करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आपण भरभरून या ठिकाणी प्रेम केलेला आहे. पैसा एक रुपयाही नाही. आता जरी तुम्ही माझं बँक बॅलन्स चेक केलं किंवा घरात तुम्हाला मोकळं सोडतो, तुम्ही सगळं जरी चेक केलं तरी तुम्हाला एक रुपया सापडणार नाही.
हा
माझ्याकडे एखादे कोट रुपये असतं तर काय तुम्ही काय हिसकावून नेलं असतं काय, पण नाहीच, हा विषय नाही.
कसं काय
परंतु या ठिकाणी एवढं सगळं करत असताना पैशापेक्षा सुद्धा तुमच्यासारखी माणसं मिळाली हे मी माझं या ठिकाणी भाग्य समजतो. ही संपत्ती आहे, पैसा ही संपत्ती नाही, पण तुमच्यासारखी जी माणसं आज अडीअडचणीला नडल्यानंतर या ठिकाणी सुखादुःखात माझ्यासारख्या सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या प्रस्थापित व्यवस्थेला या ठिकाणी एक कार्यकर्ता भिडतो आहे, झगडतो आहे, लढतो आहे, अशांच्या या ठिकाणी असणाऱ्या बरोबर आपण एवढ्या ताकदीनं खरं तर उभा राहता.
भरून भरून येशील इकडं? हा, भरून येशील का इकडं? हॅलो, मग मग काय काय
म्हणूनच मी सुरुवातीला म्हटले की तुमची ताकद आहे, ही बापू ठोकळेंची नाही तर ही ताकद तुमच्या सगळ्या या ठिकाणी बहुजनांची ही ताकद आहे आणि ती तुम्ही या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा कसलाही स्वार्थ बापूकडून न या ठिकाणी म्हणजे स्वीकारता, कुठल्याही कधीही कसलीही अपेक्षा न करता आपण तेवढ्या ताकदीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आपण एवढं प्रेम केलंय, एवढं प्रेम केलंय, माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी एवढं प्रेम मला वाटत नाही की ते कुणाला मिळत असेल किंवा ते मिळेल.
बरं.
या एवढ्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण भरभरून या ठिकाणी प्रेम दिलेलं आहे आणि हे ही प्रेमाचीच खरं तर ही पावती आहे. गेली दोन तीन दिवस झालं सातत्याने या ठिकाणी सोशल मीडिया असेल, दैनिकातून असेल, फेसबुक, वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी वैयक्तिक भेटीगाठी घेऊन अशा पद्धतीने हे करत असताना आज आपण वाढदिवस सुद्धा करताना या ठिकाणी त्याच्यामध्ये मला खरंच रस नाही. वाढदिवस वगैरे असे डामडौल करणे, पैशाची उधळपट्टी करणं, या ठिकाणी लोकांना बोलवून तेवढ्या पद्धतीने या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्या पाठीमागे किती लोक आहेत हेही दाखवण्याचं किंवा तेही करण्याचं काही कारण नाही. आपल्यावर जे प्रेम आहे, आपल्या अंतःकरणात ज्याच्याबद्दल आपली जी भावना आहे ती व्यक्त होताना या ठिकाणी खरं त्यांना दिसते आहे. आणि हे सगळं करत असताना अशाच पाठीमागे आपण जर लक्ष एक नजर टाकली तर अशी झोपडपट्टी आहे की त्या झोपडपट्टीच्या एकाही घरापुढे जाऊन आपण आता सुद्धा या ठिकाणी थांबू शकणार नाही. अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये आज ही देशाला पंच्याहत्तर वर्षे स्वातंत्र्य मिळून आज स्वातंत्र्य मिळत आहे, परंतु आज ही अवस्था अशा पद्धतीची दयनीय अवस्था आज खऱ्या अर्थानं होताना दिसते. आणि त्या झोपडीतली मुलं सुद्धा या ठिकाणी आज शिक्षण घेण्यासाठी धडपडत आहेत. जो आज आपण पाहतो आहे की रस्त्यांच्या किंवा चौबाजून या ठिकाणी कुठंतरी एक रुपयासाठी दोन रुपयासाठी या ठिकाणी त्या ती त्या कुटुंबातले काही मुलं आज आपण त्यांना सुद्धा हे मागताना पाहतो आहे. आणि हे भाऊ खरं दयनीय अवस्था ही परिस्थिती आज सुद्धा आहे. आणि अशा परिस्थितीला अनुसरून ते शाळा शिकत असताना आज त्याला एक रुपयाचा पेन किंवा ही एक रुपयाची वही घेणं सुद्धा आज खऱ्या अर्थानं त्या आई वडिलांना ते अवजड जातं किंवा अवघड वाटतं. अशा या ठिकाणी अवस्थेमध्ये आपण सुद्धा या ठिकाणी त्या अवस्थेतून त्या अवस्थेतून गेलेलो आहे. आणि म्हणून या ठिकाणी सामाजिक जाण आहे, भावना आहे, अंतःकरणामध्ये या ठिकाणी कुठेतरी ठेच लागल्यानंतर वाटतंय की आपण काय आयुष्याचं या ठिकाणी त्यांचं बघणार नाही, परंतु एखादीची वही आणि एक पेन जर त्याच्या मग सरांनी म्हटल्याप्रमाणे की त्याच्या हातात दिल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खऱ्या अर्थानं आपला वाढदिवस आहे. तो ज्या वेळेला त्याला खरा आनंद मिळेल तो खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे. आणि म्हणून गेली सातत्याने या ठिकाणी मी आव्हान केल्यानंतर मला भरभरून या ठिकाणी अशा पद्धतीनं शैक्षणिक शालेय साहित्याचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्याकडे भरभरून ते साहित्य येतं आणि ते आल्यानंतर आपण गरीबातल्या गरीब, वंचित, उपेक्षित अशा या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचवण्याचं पुण्यकर्म या ठिकाणी करताना आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी हातातून झालेलं जे दान आहे ते दान या ठिकाणी तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं सुद्धा सत्कर्म त्या कामी या ठिकाणी लागतं. ही आयुष्यातल्या या ठिकाणी से आणि मी बऱ्याच वेळेला या ठिकाणी भाऊ सांगतो की हे सांगोला सांगोलकरच या ठिकाणी हे करू शकतात. सांगोल्याकरांच्याच हीच एवढी मोठी खऱ्या अर्थाने ही ताकद आहे आणि हे सगळं या ठिकाणी खरं असतं, कारण आपल्या या तालुक्याला पुरोगामी विचारधारेची या ठिकाणी वारसा असणारा हा खऱ्या अर्थानं तालुका आहे. बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या या ठिकाणी विचारधारेच्या मुशीतून या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं तयार झालेलो आहे. माणुसकी आणि मानवतावाद ठेवून आपण या ठिकाणी काम करताना दिसतो आहे. उद्याच आपण मानवता साखळी खऱ्या अर्थानं शाहूजी राजांच्या या ठिकाणी जन्मोत्सव या देशामध्ये नव्हतं तर जगामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिवरायांच्या नंतर जर कोण राजा झाला तर तो शाहू राजा झालेला आहे. आणि म्हणून आमच्या डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधनानं शेती आव्हान केलं. आदरणीय ललितजी बाबर साहेब, आमचे नंदुभाऊ मोरे असतील, प्रशांतजी असतील, आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं तशा पद्धतीनं आव्हान केलं. आणि मानवी साखळी आपण तयार करत असताना आज देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली जे खऱ्या अर्थानं माणसाला माणूस म्हणून बघण्याची सुद्धा या ठिकाणी भूमिका आज खऱ्या अर्थानं होताना दिसत नाही. असा न्यायप्रिय राजा की राजेशाहीमध्ये खऱ्या अर्थानं जिथं लोकशाही होती असा लोकशाही या ठिकाणी जपणारा राजा की जो राजा या ठिकाणी खऱ्या अर्थानं बहुजनांचा राजा म्हणून आज ज्या राजाकडे पाहिलं जाते त्या राजाला मानवंदना देणं, त्यांना अभिवादन करणं, ज्याच्यासाठी या ठिकाणी आपण एक तास या ठिकाणी वेळ काढून उद्याच्या येणाऱ्या या ठिकाणी समताधिष्ठित समाज निर्मितीच्या असणाऱ्या मानवी साखळीमध्ये आपण हाच भाईचारा जो इथं या ठिकाणी दिसतो आहे तोच भाईचारा निर्माण करण्याचं काम उद्या या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार आणि शाहू राजांच्या या ठिकाणी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सकाळी नऊ वाजता या, या मानवी साखळीचं सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण आयोजन केलेलं आहे. अशामध्ये सुद्धा सुद्धा जास्तीत जास्त या ठिकाणी लोकांनी उद्याच्या या ठिकाणी सहभागी व्हावा. आज या ठिकाणी मला बोलावून माझ्या अंतःकरणातल्या या ठिकाणी भावना जाणून घेण्यासाठी आणि व्यक्त करण्या मला होण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रोत्साहित केलं आणि खऱ्या अर्थानं मी केलेल्या मागणीला आज यश येऊन बऱ्याच या ठिकाणी असणाऱ्या दानशूर मंडळीने आज खरं तर भरभरून अशा पद्धतीचं शैक्षणिक शालेय शालेय साहित्य या ठिकाणी खरं तर दिलेलं आहे. आपुलकी प्रतिष्ठान सुद्धा भाऊ त्याच्यामध्ये आहेत आणि गेले अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपुलकीने जगणारी माणसं त्या प्रतिष्ठानमध्ये आहेत, त्यांनी हा सुद्धा अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम केलेला आहे. अशाच माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या बरोबरीनं असणाऱ्या अशाच काही विद्यार्थ्यांना सुद्धा भविष्याच्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीचं जे आपल्याकडे शालेय साहित्य आलेलं आहे ते पुरवून त्यांना देऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपला खरा तर छत्रपती राजा जो या ठिकाणी शाहू राजा आहे ज्यांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांच्या पूर्वसंध्येला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची एक की ज्यांच्या पायावरची एक धूळ मी म्हटलो तर चालेल अशा या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी पूर्वसंध्येला वाढदिवस येतो आणि अशा या ठिकाणी असणाऱ्या महामानवाच्या या ठिकाणी जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं उद्या येणारा आपण साहित्य या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं वाटप करतो. अशा पद्धतीच्या विचारांना आखिल भारतीय होलार समाज संघटने बरोबर गेले अनेक वर्षे सातत्यानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं जातीपाती धर्माच्या पण पलीकडे जाऊन या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारी या ठिकाणी आमच्या आखिल भारतीय होलार समाज संघटना गेली सातत्यानं या ठिकाणी नंदकुमार केंगार साहेब आणि आमच्या सगळ्या या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या निष्ठावंत असणाऱ्या प्रामाणिक प्रमाणे पद्धतीनं चाललेलं हे जे मोठं संघटन आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी गेली अनेक वर्ष सातत्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुखादुखात ही सगळी मंडळी या ठिकाणी बोलवून माझा नेहमी मान पान सन्मान या ठिकाणी करतात. आज सुद्धा या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इथे बोलवून माझा केलेला जो सन्मान आहे तो खऱ्या अर्थानं मी आपल्या सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांचं मनापासून अंतःकरणपूर्वक आपला धन्यवाद देतो. आपला मनापासून या ठिकाणी आपला आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.